नमस्कार मंडळी, रोहिणीज रेसिपी चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. तर आज आपण बहुगुणकारी अशी ही मोहरीची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. रेसिपी एकदम सोपी आहे आणि आपल्या शरीरासाठी ही भाजी अतिशय पौष्टिक अशी आहे. तर झालं काय मंडळी, शेतामध्ये मी असंच सहज फेरफटका मारायला गेलेली होते आणि तिथे मला हे मोहरीचं झाड दिसलं. म्हटलं चला ताजी ताजी आपण मोहरीची भाजी बनवूयात. तर याची मी कोवळी कोवळी पाने घेतली आणि नंतर याची भाजी बनवली होती. चवीला तर अतिशय चविष्ट अशी झाली होती. तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण ही रेसिपी शेअर करूयात. तर मोहरीची भाजी घेत असताना त्याची आपल्याला कोवळी कोवळी पाने घ्यायची, म्हणजे भाजी अतिशय छान होते, पटकन शिजते. तर अशा पद्धतीने ही भाजी बनली होती. तर ही भाजी तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत खाल्ली ना तर चवीला अतिशय छान अशी लागते. दोन्हीचं कॉम्बिनेशन अप्रतिम असं लागतं. मोहरीची भाजी आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर ठरते. आपल्या शरीरातील वजन कमी करण्यासाठी, तसेच कोलेस्ट्रॉलचे प्रमाण कमी करण्यासाठी आणि आपल्या शरीरामध्ये जर आयर्न कमी असेल तर त्याच्यासाठी सुद्धा ही भाजी खूप फायदेशीर ठरते. मोहरीच्या भाजीमध्ये लोहाचे प्रमाण भरपूर असते, कॅल्शियमचे प्रमाणसुद्धा असते आणि त्याचमुळे ही भाजी आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर अशी ठरते. तर ह्या मोहरीच्या भाजीवरती कोणतीही फवारणी केलेली नसते, ती एकदम नॅचरल पद्धतीने येते, त्यामुळेच ही भाजी अतिशय बहुगुणकारी अशी ठरते. तर सर्वात अगोदर आपल्याला ही कोवळी कोवळी पाने स्वच्छ अशी पाण्याने धुवून घ्यायची आहेत. भाजी तोडत असताना ह्या भाजीला माती चिकटलेली असते आणि ती माती निघून जावी म्हणून आपल्याला याला स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. नंतर अशा पद्धतीने याला कट करून घ्यायचं आहे. जर यामध्ये काही तुम्हाला त्याची देठे मोठाड वाटत असतील किंवा निंबर वाटत असतील तर ती पण काढून घ्यायची आहेत, म्हणजे भाजी ही पटकन शिजते. तर अशा पद्धतीने भाजी मी कट करून घेतली आणि नंतर एका गरम कढईमध्ये याला टाकून घेतलेलं आहे. 2 ते 3 मिनिटं याला अशाच पद्धतीने परतून घ्यायचं आहे. तर ही खूप महत्त्वाची स्टेप आहे. मोहरीची भाजी बनवत असताना आपल्याला अशा पद्धतीने याला गरम कढईमध्ये परतून घ्यायचं आहे. त्यामुळे भाजी बनवत असताना ती पटकन शिजते आणि त्याच्यामध्ये जो काही थोडासा कडवटपणा असतो ना तो पण निघून जातो. त्याच्यामुळे ही प्रोसेस आपल्याला करायचीच आहे. आता अशा पद्धतीने भाजी इथे मी परतून घेतली. आता त्याला थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. नंतर इथे मी एक खलबत्ता घेतला, त्याच्यामध्ये 10 ते 12 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि थोडंसं मीठ घालून घेतलं आणि याला आपल्याला ओबडधोबड वाटून घ्यायचं आहे, जास्त बारीक नाही वाटायचं. तर लसणाचे प्रमाण पण आपल्याला इथे थोडे जास्तच वापरायचे, म्हणजे आपल्या भाजीला चव ही एकदम छान येते. तर जास्त मसाले पण आपल्याला याच्यामध्ये वापरायचे नाहीत, अगदी साधीसुध्या पद्धतीने आपल्याला ही भाजी बनवायची आहे. अशा पद्धतीने इथे मी ओबडधोबड लसूण वाटून घेतला.
लसूण वाटल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये हिरवी मिरची वाटून घ्यायची आहे. तर हिरवी मिरचीसुद्धा आपल्याला ओबडधोबडच वाटून घ्यायची आहे. त्यासाठी मी इथे 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतल्या आणि त्याला पण याच्यामध्ये वाटून घेते. तर अगदी कमी साहित्यामध्ये जे आपल्या घरामध्ये उपलब्ध असतं त्याच्यामध्येच ही भाजी बनवून तयार होते आणि तरीसुद्धा ही चवीला खूप छान अशी लागते. खलबत्त्यामध्ये वाटल्यामुळे या भाजीला चव छान अशी येते. जर तुमच्याकडे खलबत्ता नसेल तर तुम्ही मिक्सरच्या जारमध्ये पण हे जिन्नस वाटून घेऊ शकता. तर इथे मी सेपरेट वाटून घेतलेलं आहे. अगोदर लसूण वाटून घेतला आणि नंतर हिरवी मिरची तीसुद्धा ओबडधोबड अशा पद्धतीने वाटून घेतलेली आहे. हिरवी मिरची वाटून घेतल्यानंतर आपल्याला भाजलेले शेंगदाणे याच्यामध्ये घ्यायचे आहेत आणि त्याला पण एकदम मोठाड असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. अजिबात याला बारीक करायचं नाही, ओबडधोबडच शेंगदाण्याचं पण वाटण आपल्याला बनवायचं आहे. तर इथे लसूण, हिरवी मिरची आणि शेंगदाणे हे तीनही आपण ओबडधोबड असे वाटून घेतले. तर अशा पद्धतीने जर तुम्ही भाजी बनवली ना तर चवीला खूप छान अशी बनणार आहे ही भाजी. सध्या हिवाळ्यामध्ये मोहरीची भाजी मार्केटमध्ये पण उपलब्ध असते. तर अशा पद्धतीने तुम्ही एकदा बनवून पहा. इथे शेंगदाणे पण आपले वाटून झालेले आहेत आणि मगाशी आपण जी मोहरीची भाजी थोडीशी गरम करून घेतली ती पण थंड झालेली आहे. त्याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आणि आपल्याला त्याला स्वच्छ असं धुवून पिळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पिळून घेतल्यामुळे भाजीमधील कडवटपणा थोडासा कमी होतो आणि भाजी चवीलाही छान लागते. मोहरीच्या पानांची आपण भाजी बनवतो आणि मोहरी हे आपण फोडणीसाठी वापरतो. तसेच मोहरीचे तेल आपण बऱ्याचशा रेसिपी बनवण्यासाठी सुद्धा वापरतो. म्हणजे मोहरीचे अनगिनत असे फायदे आहेत. मोहरीची भाजी खाल्ल्यामुळे आपली पचनक्रियासुद्धा सुधारते. त्यामुळे ही भाजी हिवाळ्यामध्ये तुम्ही नक्की एकदा बनवून पहा. तर अशा पद्धतीने भाजी मी ते स्वच्छ धुवून पिळून घेतली आणि नंतर इथे एक पळीभर मी तेल घालून घेतलेलं आहे. तर इथे मी ऑलिव्ह ऑइल वापरत आहे. तर moharichi bhaji ही वजन कमी करण्यासाठी तर फायदेशीर ठरतेच, परंतु भाजी बनवत असताना मी रिफाईंड ऑइलऐवजी इथे ऑलिव्ह ऑइल वापरले आहे. त्यामुळे टोटली ही भाजी आपल्या वेट लॉससाठी खूप फायदेशीर अशी ठरते. तर ऑलिव्ह ऑइल टाकून घेतल्यानंतर इथे मी एक चमचाभर जिरे घातले. जिरे छान फुलले की नंतर ओबडधोबड वाटून घेतलेला लसूण घालून घेतलेला आहे. तर लसूण आपल्याला या तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. त्याचा थोडासा ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला याला परतून घ्यायचा आहे. moharichi bhaji बनवत असताना लसणाचे प्रमाण थोडे जास्त वापरायचे, म्हणजे भाजी ही चवीला अतिशय खमंग अशी बनते.
लसूण आपला परतून झाला नंतर इथे मी ओबडधोबड वाटून घेतलेले हिरव्या मिरचीचे वाटण हे पण याच्यामध्ये घालून घेते. त्याला पण आपल्याला या तेलामध्ये थोडंसं परतून घ्यायचं आहे. आणि तुम्ही पाहू शकता तेलाचे प्रमाण इथे एकदम कमी असे आहे, कारण ऑलिव्ह ऑइल वापरत असताना आपण त्याचे प्रमाण कमीच ठेवत असतो. सर्वात शेवटी आपल्याला इथे अशा पद्धतीने भाजी धुवून घेतलेली ती याच्यामध्ये घालून घ्यायची आणि याला पण या मसाल्यासोबत परतून घ्यायचं आहे. 1 ते 2 मिनिटं मसाल्यासोबत परतून घेतल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे. तर शेंगदाण्याचं कूटसुद्धा आपण इथे ओबडधोबडच वाटून घेतलेलं आहे. मिक्सरच्या जारमध्ये वाटायला गेलं की ते एकदम बारीक असं होतं, त्यामुळे आपल्याला हे खलबत्त्यामध्येच वाटून घ्यायचं आहे. आता सर्वात शेवटी शेंगदाण्याचं कूट घालून घेतलेलं आहे आणि चवीनुसार याच्यामध्ये मीठ पण घालून घ्यायचं. तर मीठ घालत असताना आपल्याला हे पण लक्षात ठेवायचं आहे की आपण लसूण वाटत असताना पण थोडंसं मीठ घातलं होतं, त्याच्यामुळे मिठाचे प्रमाण इथे आपल्याला काळजीपूर्वक वापरायचे आहे. सर्व जिन्नस याच्यामध्ये घालून घेतले. आता 3 ते 4 मिनिटं आपल्याला ही भाजी छान अशी परतून घ्यायची आहे. मोहरीची भाजी शिजायला थोडा वेळ लागतो, त्याच्यामुळे आपल्याला याला 3 ते 4 मिनिटं छान असं परतून घ्यायचं. इथे गॅसची फ्लेम आपल्याला एकदम लो ठेवायची आहे. मीठ घातल्यामुळे थोडंसं भाजीला ओलेपणा येतो, थोडंसं पाणी सुटल्यासारखं होतं आणि त्याच्यामध्येच ही भाजी छान शिजली जाते. वरतून आपल्याला पाणी टाकण्याची अजिबात गरज नाही. तरी ते तुम्ही पाहू शकता आपली मोहरीची ही भाजी मस्त अशी बनवून तयार झालेली आहे. आता ही सर्व करायला घेऊयात. अशा पद्धतीने ही मोहरीची भाजी दिसते. ज्वारीच्या भाकरीसोबत खाल्ली ना तर याची चव खूप छान अशी लागते. आजची आपली ही रेसिपी बनवून तयार झालेली आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगायला मला विसरू नका आणि रोहिणीज रेसिपी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा आणि रोहिणीज रेसिपी पाहत राहा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.